आपल्याला काय वाटतं, पाचोऱ्याचा आणि भडगावचा इतिहास कसा बदलेल? म्हणजे कोण उमेदवार आणि कोण निवडून येईल?
मला असं वाटतं, आतापर्यंत कधी नाही झालेल्या गोष्ट होणार आहे या ठिकाणी. पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये हा एक आगळावेगळा इतिहास घडणार आहे आणि या ठिकाणी आमचे कार्य सम्राट आमदार हे निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
त्यानंतर म्हणजे किशोर आप्पा पाटील हे पण उभे आहेत आणि त्यांच्याबरोबर अनेक उमेदवार उभे आहेत, तर कशी वाटते तुम्हाला त्यांच्याबद्दल लढाई किंवा त्यांच्याबद्दल विरोधामध्ये काय काय म्हणजे एक परिवर्तन कसं घडणार आहे?
मला असं वाटतं, त्यांनी फक्त हे इलेक्शन करताना फक्त हाऊस केलेली आहे. कुठेतरी कोणाकडे पैशाचं, कोणाकडे काही वेगळे वेगळे अंदाज घेऊन ते इलेक्शन लढलेले, परंतु तालुक्यातील जनतेला माहीत आहे की या ठिकाणी किशोर आप्पाच पाहिजे. उमेदवार किती पण राहू द्या, 100% आप्पाच निवडून येणार आहे या ठिकाणी.